नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. चला तर मग एकदम सिंपल कमी मसाल्यामध्ये भाजी तयार करायची आहे. कशाची आहे ते तर पुढं पाहणारच. शेंगदाणे घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, पाच सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ बदाम घेतलेले आहेत, तीन काजू घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे मोठा उभा चिरून. याला सगळं कच्चं मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आपल्याला कोणताही पदार्थ भाजून घ्यायचा नाही, कच्चे मसाले वापरायचे आहेत. यामध्ये तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण मी टोमॅटो घातलेलं नाही. ज्यावेळेस आपल्या घरात कोणताच एखादा आयटम नसतं तरी पण आपल्याला अशा पद्धतीची भाजी केली ना चविष्ट होते. एकदा करून पहा, खूप छान बोटं चाटून खाल. आणि जर तुम्हाला हा मसाला भाजून घ्यायचा असेल तर भाजूनसुद्धा घेऊ शकता, खूप स्वादिष्ट भाजी होते. तर मिक्सरला बारीक एकदम पेस्ट काढून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलात आपला ग्रेव्ही काढलेली टाकलेली आहे. छान असं फ्राय करून घ्यायची आहे ग्रेव्ही. आणि त्यासोबतच लगेचच मी मसालेसुद्धा घालून घेतलेले आहेत. लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे. आता पाच ते दहा मिनटं हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा शिजून घ्यायचा आहे. एक चमचा धनेपूड घातलेली आहे. यामध्ये तुम्ही पनीर मसाला, सांबार मसाला, पावभाजी मसाला कोणताही मसाला घालू शकता, भाजी स्वादिष्ट होते. हे बघा, मसाला छान तेल सुटल्याच्या नंतर मी पाव किलो पनीरचे तुकडे करून घातलेले आहेत. पाहिजे तेवढं पाणी घातलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता पाच ते दहा मिनटं छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि वरतून जर तडका मारायचा असला तर तडकासुद्धा मारू शकता. फार स्वादिष्ट लागते भाजी. आता सगळ्यात महत्त्वाचं स आयटम राहिलेला आहे ते म्हणजे मीठ. तर मीठ घातलेलं आहे आणि छान आता मीठ घालून थोडंसं हलवून पाच ते दहा मिनटं उकळी येऊ देणार आहे. जितकी आपली भाजी उकळते तेवढी स्वादिष्ट होते. आणि पाहू शकता कशी झालेली आहे, एकदम छान अशी तर्री सुटलेली आहे. कशी वाटली रेसिपी सिंपल एकदम घरच्या साहित्यात, नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा अशा पद्धतीने करून बघा, बोटं चाटून खाल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.